हो की जिल्ह्याचा विकास होत नाहीये आपापसात आप चिखलफेक होते किंवा एकमेकांवर दोष आरोप केले जातात कुठेतरी जिल्ह्याचा विकास मागे पडलेला आहे काय म्हणाल आधी सांगितलं की जेव्हा जिल्ह्याचा पूर्वीचा जर इतिहास पाहिला तर जिल्ह्याचा विकास का झाला नाही त्याचीही कारण मी सांगेल की आधीपासून आपले इथले जे नेते तयार झालेत इतकं प्रेम दिलं इतकी आपुलकी दिली पण जी लोक आपसामध्ये एकमेकांवर चिखलफेक करण्यामध्ये एकमेकांचे पाय मागे ओढण्यामध्ये मशगूल राहिले हो या जिल्ह्याचा विकास कुठेतरी मागे पडला चांगल्या चांगल्या गोष्टी जिल्ह्यामध्ये आल्याने इतर लहान लहान जिल्हे त्यांचं खरं पाहिलं तर आर्थिक गणित आपल्यापेक्षा कमी होतं असे जिल्हे खूप पुढे निघून गेले आपल्याला या सगळ्या लो लोकांनी या गोष्टीचा विचार करून एवढे सिनियर लोक यांनी आपला जास्त चिखल फेक करण्यापेक्षा बाबा या जिल्ह्यामध्ये हा प्रोजेक्ट आला नाही आहे त्याला सरकारने मदत केली पाहिजे अशा तर काही चांगल्या सूचना केल्या लोकप्रतिनिधी म्हणून आमचं लक्ष त्याच्याकडे देता येईल आणि त्या गोष्टीवर कॉन्सन्ट्रेट करून त्या गोष्टी मंजूर करून आण खास करून जळगाव जिल्हा जर विचार केला तर केळी आणि कापूस पिकवणारा जिल्हा पण आज इथे मोठा प्रोजेक्ट एकही नाही आज केंद्रात देखील भाजपाचं सरकार आहे स्टेटमध्ये आपल्या महाराष्ट्रात तरी तरी वाटतंय का तुम्हाला किंवा महाराष्ट्रात आपल्या जळगाव जिल्ह्यात कुठला एखादा चांगला प्रोजेक्ट लोकांना रोजगार चांगला मिळू शकेल काही आशा आहे तुम्हाला जी त्याच गोष्टी मी सांगितलं तुम्हाला की असं जर चारित्र आनंद होत असेल आणि नेत्यांची प्रतिमा जर इथल्या अशा प्रकारे मलिन होत असेल प्रोजेक्ट इथे आणताना दहा वेळा विचार केला जातो की ज्या जिल्ह्यामध्ये आपसामध्ये एवढ्या भांडडी आहेत अशा प्रकारचं जिल्ह्याचं वातावरण आहे शेवटी कोट्यावधी रुपयाचा प्रोजेक्ट टाकायचा तर तो प्रोजेक्ट टाकणारा माणूस विचार करतो की माझे कोट्यावधी रुपये जे कोट्या मी टाकतोय ते सुरक्षित आहेत की नाही आणि इथे जर असे लहान लहान कारणावर एकमेकांचे उनं धोरणं काढून नको ते आरोप लावून त्याला जेलमध्ये टाकावं त्याच्यावर हे कलम लावावे अशा प्रकारे जर होत असेल कुठला उद्योग हे तेच तुम्हाला एवढे उदाहरण सांगितले की तीन वर्षापूर्वी जे गिरी भावना आरोप झाला तीन वर्षानंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला की तीन वर्षापूर्वी मला चाकू दाखवायला होता तर एवढा मोठा मंत्री राहिलेला माणूस इतक्या मोठ्या पदावर राहिलेला माणूस इतक्या वर्ष राजकारण करतोय कोणाला चाकू दाखवणारे पटत होतं का कोणाला त्यांच्यावर तो आरोप झाला त्यांच्यावर मोका लावण्याचा प्रयत्न करण्यात आला जर जिथे एखादी राजकारण एवढा सिनियर आहे त्याच्यावर जर असे आरोप होत असतील तर कोणता उद्योजक इथे येऊन धधावणार आहे उद्योग टाकायला पण जे एक चांगले उद्योग चालले त्यालाही वाचवण्याचा प्रयत्न करण्याच्याऐवजी तिथेही राजकारण घुसून जात रेमंड सारखा उद्योग इतके इतकं राजकारण घुसून गेलंय की त्या रेमंडवाल्याला कधी विचारलं आपण त्यात नाही करायचं नाही किंवा दुसरीकडे प्रोजेक्ट प्रोजेक्टही टाकायचा इतर ठिकाणी इथे आहेत पण जिल्ह्याचं वातावरण जोपर्यंत चांगलं होत नाही तोपर्यंत नवीन उद्योजक याला इथे झाला धजावणार आधीच सांगितलं ते की दोघेही सिनियर नेते दोघांनी एकमेकांसोबत काम केलं जास्त दोघांनी एकमेकांसोबत काम केलं मी तर नंतर जोडलो त्यातला माझ्या आधी दोन्ही राजकारणामध्ये पण दोघांनीही एकमेकांचं नेचर ओळखलेलं आहे सगळं काही माहिती आहे आपसामध्ये बोलून काय वाद आहे ते सुटायला पाहिजे पण एकमेकांवर असे आरोप करून त्यात लोकप्रतिनिधींची मलिन प्रतिमा मलिन होते महिलांविषयी मागे जसं मी सांगितलं शेसकांना झाला तर जळगाव जिल्ह्याच्या महिलांकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होतो आजही तसंच आहे की तरुणांना आपण सांगतो राजकारणात महिलांना सांगतो राजकारणात द्या मी असे जर हानी ट्रॅप झाला त्याने याच्या याच्यावर हे केलं त्याने बलात्कार केले आणि त्याने अशा अनैतिक संबंध ठेवले कशा येतील महिला राजकारणामध्ये कशा आपण खूप भावी पिढीला सांगतो की राजकारणात कच्छा राजकारणा आणण्याचा जो प्रयत्न होतोय तो अशा गोष्टीमुळे बाळगतो तर मी तेव्हापासून मी भाजपचा जेव्हा भाजपात प्रवेश केला मी पक्षाचा समर्थक त्यावेळी गिरी नाथाभाऊ जे पक्षाचे ज्येष्ठ नेते होते सगळे सर्व सर्व होतात त्यांच्यासोबतच होतो तुम्ही याच्यात काही वाद मी स्वतः त्यांच्यासाठी भांडलो आहे त्यांच्या त्यांच्या बाजूनेच बोललो आहे मी पण जोपर्यंत जो ते भाजपच होते तोपर्यंत त्यांनी पक्ष सोडला त्यांचा विषय वेगळा की पाहत आहे मी भाजपची प्रश्नाच्या सोयीचं राजकारण करत मी मला असं वाटत ते म्हणजे जेव्हा त्यांना काम पडलं तेव्हा लगेच भाजप चांगला होतो आणि मग बा काम संपलं भाजपने घेतलं नाही म्हणणं की मग लगेच भाजप वाईट हे असं चुकीचं आहे पक्ष काही वाईट नसतो आपण स्वतः काय आहे ते प्रत्येकाने तपासलं पाहिजे राजकारण कुठेतरी कुठल्या लेव्हलला चाललाय त्या दृष्टीने विचार करणं ज्यावेळेस लोकसभेला उभे होतात आमचं कामच होतं पक्षाकडनं उभे म्हटलं त्यांना मदत करणं आमचं कामच होत त्या स्वतः आता भाऊनी भाजपचा प्रचार केला नंतर परत भाजप वाईट कसं झालं नंतर परत ते विचार आले म्हणजे लोकसभेच्या वेळेस भाजप आणि लोकसभा लगात संपली लोकसभेमध्ये महाराष्ट्रात मध्ये काही सीटा कमी आल्यामुळे त्यांना असं वाटायला लागलं की आता काही भाजपचं सरकार काही येत नाही म्हणून लगेच पेत्रा बदलला लगेच पुन्हा तिकडे निघून